अहो इकडे या ना,
काय ग?
इथं बसा खाली,
काय म्हणते?
इकडे या तर खरं.
बोल.
तुम्ही माझ्यासोबत रोज रोज गेम खेळता ना, आज मी ना तुमच्यासोबत गेम खेळते, मला जिंकून दाखवा तुम्ही.
हा हा, जिंकलं तर काय देशील?
आ तुम्ही जे मागशाल ते.
काय देशील? पाया गेम काय?
हा सांगते ना. हा
हा.
हा यात ना आता कोणते पिन कोणते बी दोन उचलायचे.
हम्म, हम्म.
आ असे पाच असे पाच आले पाहिजे. कोणते बी दोन उचलायचे.
कोणते पण?
हा कोणते बी दोन उचलायचे, असे पाच आणि असे पाच आले पाहिजे,
असे पाच.
असे पाच.
बर, जिंकलं तर काय देशील?
तुम्ही काय म्हणशाल ते.
नाही दिलं तर ते पाचशे रुपये ठेव.
हा हा ठेवते चला, ठेवते पहिले खेळता दोन उचलायचे.
नाही ठेवतो. दोन कुठं ठेवायचे? म्हणजे उचलायचे म्हणजे दोनच उचल.
हा हा तुम्हाला हा नाही पाचशे दिले ना मोबाईल तुम्हाला फ्री देते.
आता हा उचलून कुठं बाहेर ठेवायचे का मध्ये?
हा हा उचलून बाहेर ठेवायची.
बाहेर ठेवायचे.
हा आणि असे पाच असे पाच
असे पाच आणि असे पाच.
असे पाच दोन उचलून बाहेर ठेवायचे.
पाय बर का.
हा मोबाईल तुम्हाला
मोबाईल काय करायचं? रोख पैसे दे.
हा पैसे देते चला.
थांब जरा. थांब जरा.
सोपं लय इझी आहे.
मला माहिती, थांब जरा तू समजा.
हा हा
हम्म? एक यात ना.
एक चानस.
हम्म. दोन बाहेर काढल्या.
हा दोन
किती? हम्म, तर आता काय करायचं? पाच पाच ना.
असे पाच असे पाच.
पाय बरं का. हा
हा किती झाले?
पाच. जिंकलो का? दे चल. काय दे चल. दे.
इझी होता तो, इझी होता.
हे इझी आहे काय ते? इझी काय लावतं?
मला माहितीये तुम्ही माझं बघितलं शांत बस.
काय बघितलं?
हा मग माहितीये तुम्हाला तो गेम.
काय बघितलं तुझं? हा होय.
दर मोबाईल मोबाईल तुम्हाला
माहिती नाही. पाचशे रुपये बोली तर बोली. इझी गेम, इझी म्हण इझी.
पाचशे. मग तुम्ही माझे पाचशे रुपये द्या आता.
कायचे?
हा तेव्हा घेतलेले, तेव्हा घेतलेले द्या.
हा, तू सांगू राहिली. Easy game, easy game.
Easy game
जिंकलो का नाही? टॅलेंट आहे तुझ्या थोडी बिगर टॅ बिगर टॅलेंटचा.
जिंकलं, टॅलेंट आहे. बस शांत. हा माहिती तुम्ही माझंच बघितलं.
काय बघितलं?
हा मग
सांगू राहिली तुम्हाला.
सांग राहिली. आधी तुम्ही तो व्हिडिओ, आधी तुम्ही तो गेम बघितलाय, कळलं आधी.
कधी?